नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि नवीन एक कविता आज तुमच्यासमोर सादर करते. आजची माझी कविता खूप खास आहे बरं का, माझ्या नातवासाठी. तू माझी दुधावरची साय, तू माझी दुधावरची साय आणि मी तुझं तूप. आजीला राघव आणि राघवला आजी आवडते खूप. लेक माझी लाडकी पहिलं वहिलं मूल, लेक माझी लाडकी पहिलं वहिलं मूल, आईचाही झाला जन्म संसार वेलीवर पहिलं फूल. पहिल्या लेकीचा पहिला लेक, पहिल्या लेकीचा पहिला लेक, नातू हा पहिला. लेकरांपेक्षा नातवंडावर आजीचा जीव जडला. लुकू लुकू डोळ्यांनी टुकू टुकू बघतो, लुकू लुकू डोळ्यांनी टुकू टुकू बघतो, डुगू डुगू हलते मान, जीव वेडावून जातो. दिवस सारा असाच सरतो, दिवस सारा असाच सरतो, त्याच्या भोवती बसून नातवंडावर प्रेम करताना आजी सहजी बसते वाकून. त्याची भावना मला समजते, त्याची भावना मला समजते आणि माझी भाषा त्याला. कर्तव्य कठोर आई आता मायाळू रूप आले तिला. नातवंड असते दुधावरची साय, नातवंड असते दुधावरची साय, जपावी लागते खूप. अलगद हाताने उचलून घेणारी आजी होते मऊ मऊ तूप, आजी होते मऊ मऊ तूप. बघा आवडते का? Thank you.